Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या अगोदर आपण पूर्वरूप संधी पाहिली होती आणि त्याच बेसिसवर मी हे गृहीत धरून चालते की तुम्हाला पूर्व आणि पर हे वर्ण काय आहेत हे समजतात. तरीही जे नवीन पाहणारे आहेत त्यांच्यासाठी फास्टमध्ये सांगते की पूर्व आणि पर हे काय आहेत. बघा, आपल्याला संधी करत असताना दोन शब्द असतात. दोन शब्दामध्ये संधीचं सूत्र सांगतं आपल्याला की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण असतो तो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण असतो तो. ओके, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण. ओके, असे काय असणार? स्वर असणार, कारण आपण स्वरसंधी पाहतोय. ओके, असे दोन स्वर असणार. ओके, म्हणजे अगोदरचा आहे त्याला म्हणायचं पूर्व आणि जो नंतरचा आहे दुसरा त्याला म्हणायचं पर. ओके, मग असे दोन स्वर आहेत. ज्यावेळेस पहिला स्वर हा नष्ट होणार, या अगोदर आपण पूर्वरूप संधी पाहिली होती, तर पूर्वरूप संधीचं पाहू. मग त्या पूर्वरूपमध्ये त्या व्याख्येत काय होतं की जेव्हा दोन स्वर एकापुढे एक येतात त्यावेळेस पहिला स्वर हा कायम राहतो आणि दुसरा स्वर हा लोप पावतो, म्हणजे नाहीसा होतो. त्या ठिकाणी ती संधी कोणती होत असते? पूर्वरूप संधी होत असते. मग याच्याच विरुद्ध पररूप संधी होईल, ती कशी? मग ज्या ठिकाणी दोन स्वर असतील, एकापुढे एकापुढे एक असे दोन स्वर येतील, मग त्यामध्ये पहिला स्वर हा नष्ट होईल आणि दुसरा स्वर हा कायम राहील, ती झाली पररूप संधी. म्हणजेच काय की असे दोन स्वर असतील, या ठिकाणी जो पहिला आहे पूर्व आहे तो स्वर काय होणार? नष्ट होणार, म्हणजे तो लिहिला जाणार नाही संधी करत असताना. मग जो दुसरा स्वर आहे तो कायम राहणार संधी करत असताना, त्यावेळेस ती कोणती संधी झाली? पररूप संधी झाली. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली की पूर्व काय असतो आणि पर काय असतो ते. ओके, याच बेसिसवर की परसंधीची पररूप संधीची व्याख्या काय म्हणते? पूर्वरूप संधीची व्याख्या आहे तीच पररूप आहे, पण थोडासा विरुद्ध भाग आहे. हे तुम्हाला या वरून कळालं असेल. ओके, तर व्याख्या काय म्हणते ते बघा की शब्दांची संधी होत असताना येणारे जे दोन स्वर आहेत त्यापैकी पहिल्या स्वराचा काय होणार? लोप होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार, त्याला म्हणायचं पररूप संधी. ओके, जेव्हा दोन स्वर एका पुढे एक येणार त्यातील पहिल्या स्वराचा लोप होणार, नाहीसा होणार, त्याला संधी करत असताना लिहिल्या जाणार नाही आणि नंतर जो दुसरा स्वर आहे तो कायम राहणार. संधी करत असताना या दुसऱ्या स्वराचं अस्तित्व त्या संधीत असणार आहे, म्हणून ती संधी काय आहे? पररूप संधी. ओके, आता हीच कन्सेप्ट आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. जसं या अगोदर पूर्वरूप संधीमध्ये मी तुम्हाला एक ॲडव्हान्स शब्द सांगितले होते, तसेच शब्द या पररूप संधीमध्ये आहेत. ओके, मग ती ॲडव्हान्स पद्धत काय आहे ती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. दुसऱ्या स्वरांच्या संधीप्रमाणे जसे त्यांच्या कंडिशन्स होत्या की या स्वरापुढे हा स्वर आला की त्याचा हेच होणार, हेच स्वर होणार, पण या पूर्वरूप आणि पररूप संधीमध्ये तशा कंडिशन नाही आहेत. या दोन्हीमध्ये एकच कंडिशन आहे. त्या कोणत्या? की स्वर प्लस स्वर, असेच दोन स्वर की एकापुढे एक आले असतील, त्यांच्या अस्तित्वावरून त्या संधीचं नाव आहे. मग या ठिकाणी आपण पररूप संधी पाहतोय, ज्यामध्ये की पहिला स्वर हा नष्ट होणार, दुसरा स्वर हा कायम राहणार, ती काय आहे? पररूप संधी आहे. फॉर एक्झाम्पल पहा की उदाहरण आहे वाचन प्लस य. आपला संधीचं सूत्र म्हणतं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई. ओके, या ठिकाणी दोन स्वर एकापुढे एक आलेले आहेत. मग या ठिकाणी पहिला स्वर नष्ट होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार. मग या ठिकाणी संधी कशी होणार? तर बघा, मग वाचन प्लस ईय मध्ये काय होईल? वा च नी य. मग जो ई हा स्वर कायम राहणार आहे तो कशा स्वरूपामध्ये राहणार आहे? त्याच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये राहणार आहे. ओके, मात्रेच्या स्वरूपात. लक्षात आलं का की जो दुसरा स्वर कायम राहणार आहे तो कशा स्वरूपात राहणार आहे? तो मात्रेच्या स्वरूपामध्ये अस्तित्वात असणार आहे. ओके, कळालं? नेक्स्ट उदाहरण पाहू. उदाहरण आहे एक प्लस एक. तर आपलं सूत्र सांगतं, काय सांगतं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? अ. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ए. तर या ठिकाणी पहिला वर्ण काय होणार आहे? पररूप संधीमध्ये पहिला स्वर काय होणार? नष्ट होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार. मग या ठिकाणी संधी कशी होणार? मग हा ए जशास तसा राहील का? तर नाही. त्यासाठी हे काय होणार? ए के क. ओके, मग जे या ठिकाणी जो स्वर आहे, सॉरी, या ठिकाणी जी मात, या ठिकाणी जो व्यंजन आहे त्या व्यंजनावर या स्वराची मात्रा लागते, ते काय आहे? पररूप संधी आहे. ओके, कळालं का? मग एक एक कसं झालं? एक प्लस एक या विग्रहाची संधी काय झाली? एक एक एक. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा. उदाहरण आहे हात प्लस ऊन. या ठिकाणी सूत्र पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ. मग मी या ठिकाणी वेगवेगळे उदाहरण यासाठी घेतलेले आहेत की यामध्ये कंडिशन फक्त एकच आहे की स्वर प्लस स्वर, मग तो कोणताही स्वर असेल, म्हणून आपण फक्त उदाहरण थ्रू ते पाहत आहोत. ओके, मग पररूप संधीमध्ये पहिला स्वर हा नष्ट होणार, दुसरा स्वर हा कायम राहणार. ओके, पण तो कायम कसा राहणार की या या पहिल्या व्यंजनाला तो काय करणार आहे, मात्रेच्या स्वरूपामध्ये संधी करून तो जिवंत राहणार आहे. ओके, उदाहरण बघा, जसं की हात प्लस ऊनची मग संधी काय झाली, हा तू न. हात प्लस ऊनची संधी काय झाली, हा तू. ओके, मोठ्या ऊची मात्रा आहे, आपण मोठ्या ऊची मात्रा या व्यंजनाला जोडली आणि ती संधी झाली, ती पररूप संधी. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा, न प्लस उमजे. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे, अ. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे, उ. आपला नियम म्हणतो की पहिला वर्ण काय होणार, सॉरी पहिला स्वर हा नाहीसा होणार, लोप होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार. मग या ठिकाणी न प्लस उमजे, न प्लस उमजे, तर या ठिकाणी संधी काय होणार आहे, मग ऊची मात्रा काय आहे. या ठिकाणी आपल्याला संधी कशी होईल, आपल्याला कसं कळेल की ती संधी योग्य आहे ते, कारण या ठिकाणी प्र परीक्षेमध्ये त्या मात्रेवरूनही त्या संधीचा अर्थ बदलला जातो, हे तर आपल्याला माहीत आहे. मग या ठिकाणी जी संधी होणार आहे ती कशी होणार आहे, न ऊची छोट्या ऊची मात्रा काय अशी, न नु म जे. कळालं की हा नुमजे कसा झाला ते, न प्लस उमजेची संधी काय झाली, नुमजे. अजून असे काही उदाहरणं घेऊ ज्याद्वारे आपल्याला एक ॲडव्हान्स शब्द मिळणार आहे ते पाहू. तर उदाहरण आहे इच्छा प्लस इत. तर आपली व्याख्या म्हणते की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आ आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई. आणि आपली व्याख्या सांगते की पहिला स्वर काय होणार आहे, नष्ट होणार आहे आणि दुसरा स्वर कायम राहणार आहे. मग या ठिकाणी संधी काय होणार आहे, इच्छा प्लस इत ची संधी होणार आहे ई, सॉरी दीर्घ ई आहे ना, तर इच्छित अशाप्रमाणे ही संधी होणार आहे, इच्छित. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा, घाम प्लस ओळे यामध्ये पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे, ओ.
मग आपल्याला व्याख्या सांगते की पहिला स्वर काय होणार? नष्ट होणार आणि दुसरा स्वर कायम राहणार. कशामध्ये? पररूप संधीमध्ये. मग या ठिकाणी घाम प्लस ओळे यामध्ये या व्यंजनामध्ये हा या स्वराची मात्रा मिळवली जाणार, संधी केली जाणार आहे. मग या ठिकाणी संधी कशी होणार? घा मो ळे. ओके, कशी संधी झाली? घाम प्लस ओळेची संधी घामोळे अशी झाली. ओके, नेक्स्ट उदाहरण बघू. झोप प्लस आळू यामध्ये आपलं संधीचं सूत्र सांगतं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता? आ. मग आपली पररूप संधीची व्याख्या सांगते की पहिला स्वर हा नष्ट होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार. मग या ठिकाणी जो व्यंजन आहे त्या व्यंजनाला दुसऱ्या स्वराचं काय लागणार? मात्रा लागणार. कधी? संधी होत असताना. मग झोप प्लस आळू याची संधी काय झाली? झो पा लू. कळालं की या आची मात्रा या प ला कशी लागली ते? तर ही आहे पररूप संधीचे काही उदाहरण, जे की काय सांगतं की दोन स्वर असणार, दोन स्वरामध्ये पहिला स्वर नष्ट होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार. ओके, पहिला स्वर हा नष्ट होणार आणि दुसरा स्वर हा कायम राहणार, ती आहे पररूप संधी. ओके, मग या पररूप संधीमध्ये एक पॉइंट लक्षात घ्या की जो पहिला स्वर नष्ट झाला पण जो दुसरा स्वर अस्तित्वात राहणार आहे तो स्वर कशा स्वरूपामध्ये अस्तित्वात राहणार आहे? तर मात्रेच्या स्वरूपामध्ये अस्तित्वात असणार आहे, ते पण त्या पुढच्या व्यंजनामध्ये, अगोदरच्या म्हणजेच पूर्वीच्या व्यंजनामध्ये मात्रेच्या स्वरूपामध्ये हा जो दुसरा दुसरा स्वर आहे तो अस्तित्वात राहणार आहे. ओके, कळालं? आता यामध्ये असे कोणते शब्द आहेत की जे फास्टमध्ये पररूप संधी ओळखायला मदत करतील? या अगोदर आपण पूर्वरूप संधीमध्ये असे शब्द पाहिले होते की जे की पूर्वरूप संधी ओळखण्यासाठी फास्टमध्ये मदत करतील. जर ते तुम्ही पाहिलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि योग्य वाटत असेल, जर सहमत असाल तर तेही सांगा. या पररूप संधीमध्ये असे कोणते शब्द आहेत की जे ओळखण्यासाठी की हीच पररूप संधी आहे त्या शब्दावरून आपल्याला ते कळणार आहे. मग असे कोणते शब्द आहेत तर पाहू.
तर पहा, असे काही शब्द जे कोणकोणते आहेत मग ते आहे अय, ऐन, आळू, ऐक, ऊन आणि ओळे. हे त्या संधीच्या म्हणजे त्या शब्दाच्या शेवटी असणारे शब्द आहेत असे, जे की फास्टमध्ये ओळखण्याला मदत करणार. कोणती संधी? पररूप संधी. आता यामध्ये हे शब्द उदाहरणामध्ये कसे शोधायचे तर पहा, जसं की वाचनीय, यामध्ये आता हे जे वाचनीय शब्द आहे त्यामध्ये काय आहे हे इय, इय किंवा अय. ओके, कळालं का? हा अय, लक्षात आलं? मग ह्या एक एक मध्ये आता प्रत्येक शब्दामध्ये तो येईलच असं नाही, काही काही ठिकाणी आता या ठिकाणी इच्छित आहे, पण या इच्छितमध्ये इथं हा शब्द पूर्वरूप संधी दर्शवतो, पण कधी जर त्याची मात्रा इथे कशी असली पाहिजे, छोटी ईची मात्रा असती तर या ठिकाणी ती पूर्वरूप संधी असते. पण इथे काय आहे, इथं हा शब्द पूर्वरूप संधीमध्ये येतो, इथे येत नाही, कारण याची जी मात्रा आहे ती काय आहे, मोठ्या ईची मात्रा आहे. ओके, खूप छोटे छोटे पॉईंट्स आहेत लक्षात घेण्यासाठी की त्या ठिकाणी ती गोष्ट का लागू पडत नाही, तर ते मात्रेवरून लागू पडत नाही. ओके, मग बघा या ठिकाणी शब्द आहे एक एक मध्ये काय आहे, एक, शेवटी काय आहे एक, ही मात्रा आणि हा वर्ण. ओके, ही मात्रा आणि हा वर्ण हे महत्वाचं आहे पररूप संधीमध्ये, आणि हेच महत्वाचं आहे मात्रा आणि वर्ण तो पूर्वरूप संधीमध्ये. ओके, मग या एक मध्ये ही मात्रा आणि हा जो वर्ण आहे तो काय आहे, एक आहे. ओके, म्हणजे शब्दाच्या शेवटी एक हा जो शब्द येईल त्यावरून समजायचं की ती काय आहे, पररूप.